सरकारने शिंदे समितीचा दुसरा अहवाल स्वीकारल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी प्रामाणिक राहून कार्यवाही करावी. आईच्या जातीचा म्हणजे आई ओबीसी असेल तर तिच्या जातीच्या आधाराचा मुलांना फायदा व्हायला हवा आहे. गिरीश महाजनांनी टाईम बाॅण्ड आता त्यांच्याजवळच ठेवावा. शिंदे समिती राज्य सरकारनं कायम ठेवावी. फक्त चर्चा करून काही होणार नाही. आम्हाला कायदा पारित करून हवा आहे. आता आरक्षण द्यायचे आहे. शिंदे समितीचे काम आता झाले आहे. आता सरकारचे काम आहे. पण शिंदे समितीने यापुढेही काम करत राहावे.
मग आता कुठं टाईम बाउंड म्हणलं म्हणा, तुम्हाला काय मागचं ध्यानात येतं काय म्हणा? आता कुठं त्या दिवशी आले तर टाईम बाउंड मागितला बी नाही. आता आरक्षणच द्यायचं, ते तारीख जवळ आली 24 डिसेंबर, आता टाईम बाउंड देऊन का करतो? आता तुमचं राहून द्या म्हणा ते. आता 24 डिसेंबरचं जे तुम्ही वेळ घेतलेले ते आरक्षण देण्याचं बघा आता.
समितीने अहवाल सादर केला असला तरी मराठवाड्यात खूप कमी नोंदी सापडल्यात, कुठेतरी अधिकारी नोंदीबाबत काम करत नाही असाही आरोप होतोय. म्हणून ही समिती पुढे काम करताना काय सूचना करताना?
नाही, समितीनं आता दुसरा अहवाल दिल्यामुळं सरकारला आता कायदा पारित करण्यासाठी सोपं झालं. काय असतं, कायदा पारित जर करायचं म्हणलं एखाद्या समुदायासाठी किंवा ओबीसी आरक्षणात एखादा जात घालण्यासाठी किंवा एखादा ओबीसीतून वेगळा प्रवर्ग जर करायचा असला तर समितीला जेवढं काम करायचं तेवढं समितीनं केलेलं असतं. तसं समितीनं प्रथम आणि दुसरा अहवाल देऊन समितीनं समितीचं काम केलेलं आहे. आता सरकारचं काम आहे की या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मराठा आणि कुणबी एकच आहे याचा कायदा पारित करून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करणे, ह्या अहवालामुळं ते काम पूर्ण झालेलं आहे. समिती यासाठी ठेवायची की पुढेही आणखीन समिती नोंदी शोधत राहील यासाठी ठेवायची, कारण अधिकृत आणखीन मिळत जातील आणि ते समाजाच्या खूप कामाला येईल. त्यामुळे समितीनं काम चालू ठेवावं असं आमचं म्हणणं आहे. कायदा तर महाराष्ट्रासाठी पारित होणारच आहे, पण तरीही समितीनं काम सुरू ठेवावं असं आमचं मत आहे. नाही, काल केली मागणी, त्यांनी ती लिहून पण घेतली असं मला माहीत आहे. बाकीचे शब्द लिहून घ्यायला जमतात त्यांना, हे जमत नाही का? का बोलतो दिवसभर हे शब्दांना शब्द लिहून घेतात. आणि ही तर जनतेच्या हिताची मागणी, राज्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे आता, त्यांना माहिती आहे. आणि आम्ही अशी फोनवरती सुद्धा काल त्यांचा फोन आला होता त्यावेळेसुद्धा त्यांना सांगितलेलं होतं की हे तुम्ही हे घ्या, कारण याच्यापेक्षा नातं कोणचं जोडणार आहे तुम्ही? रक्ताचं नातं म्हणजे काय? असणाराला तुम्ही देत नाहीत. म्हणजे आता नोंदीचाच विषय घेऊ आपण, एका भावाची नोंद सापडल्यावर दुसरा तुमचा नाही असं कसं म्हणू शकणार आहे तुम्ही? तसंच ती आई आहे, ती जर ओबीसी आहे, तिकडून कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्याकडं, आणि इकडं आल्यावर त्या कुणबी प्रमाणपत्राचा वापर तिच्याच मुलाला करता येत नाही.
तिच्या मुलाला करता यायला पाहिजे ना. ही मागणी आमची की तिच्या मुलाला ते वापर करता आला पाहिजे, तेच करावं लागणार आहे. कारण नोंदी सापडल्यात म्हणजे उदाहरणार्थ माझ्या किंवा तुमची सापडली किंवा माझी सापडली, तुमच्या चुलत्याचं काय? म्हणजे याचा अर्थ तुम्ही घरातच भेद करणार का? चुलता त्याच्या रक्ताचा भाऊ किंवा चुलता होऊ शकत नाही का, किंवा भाऊ होऊ शकत नाही का? माझं सापडलं तर माझा भाऊ होऊ शकत नाही का? म्हणजे एकाला साधणार, माझी सापडली किंवा तुमची सापडली तर तुम्हाला ते म्हणणार तू कुणबी आहे, काय हरकत नाही, तू शेती करतो, पण तुझा भाऊ तुझा नाही आहे. ही निकष कसं काय लावणार आहेत तुम्ही? कसा लावणार आहेत ते? म्हणजे तुम्ही एक शेतकरी ठरणार, एक नाही ठरवणार, किंवा तुम्ही एक भाऊ ठरवणार आणि दुसरा नाही म्हणता भाऊ, कशाच्या आधारावर? तुम्ही तो भाऊ नाही कशाच्या आधारावर म्हणणार आहेत? म्हणून ज्या नोंदी सापडल्यात, ज्याची सापडली त्याच्यापासून म्हणजे पंजोबाची जर सापडली असेल तर तिथपासून ते खाली येणारा त्याचा परिवार सगळा त्या आरक्षणात त्यांना घ्यायला लागणार आहे, तरच ते सगळ्यांना त्याचा लाभ होतो. ज्याची मिळाली त्यालाच देणार असणार तुम्ही किंवा देणार असाल तर त्याच्या भावाने काय करायचं? त्याचा भाऊच नाही हे तुम्ही कसं सिद्ध करणार? त्यासाठी त्याच्या सगळ्या परिवाराला आणि नातलगाला देणं अत्यंत सरकारचं गरजेचं.
मराठा आरक्षणावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं असतं. मात्र आजचा दिवस जो आहे तो सलीम कुत्ताच्या नावानं चर्चेला गेला अख्खा पूर्ण दिवस. काय म्हणाल तुम्ही?
नाही, ते काय बघायला नाही मिळालं ते कशा गेलं आहे, परंतु ती घेतील, कारण अधिवेशन हे पुढच्या महिन्यात असतं अंदाजे, तरीही या मराठा आरक्षणासाठी अलीकडे घेतलं आहे आणि मराठा आरक्षणावर चर्चा होणार नाही असं होणार नाही, त्यांना चर्चा करावीच लागणार आहे. आज करतील, उद्या करतील, पण नुसते चर्चा करून आमचं समाधान होणार नाही आणि आम्ही ऐकणार पण नाही. आम्हाला कायदा पारित पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणासाठी, तो शब्द त्यांनी दिलेला आहे.
काल एक मुद्दा अधोरेखित केला, वडील किंवा आई ओपन किंवा OBC असेल तर त्याच्या मुलाच्या जातीबद्दलचा काही उल्लेख केला तुम्ही, तो नेमका मुद्दा काय आहे?
नाही, काय झालं आहे, <clears throat> काय काय विदर्भातले आमचे प्रचंड नाते, पश्चिम महाराष्ट्रातले पण आहे, ती आई OBC आहे, मराठा आहे पण OBC, तिकडं त्यांना आरक्षण आहे पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात. ते इकडं आल्याच्या नंतर वडिलाची जात लावली जाते, म्हणजे त्या OBC आहेत, आईची जात न लावल्यामुळं त्या मुलाला आरक्षणाचे फायदे घेता येत नाहीत. नातं तर आमचं आहे, मराठ्या आणि कुणबीमध्ये नातं तर होतं आहे, विदर्भ पश्चिम महाराष्ट्र एकमेकाचा रोटीबिटी व्यवहार आहे, पश्चिम महाराष्ट्राचा आहे, मुंबईचा आहे, खानदेशापर्यंत पण आहे. मग ती आई ज्यावेळेस इकडं जे जमलेलं असतं, ज्यावेळेस लग्न होऊन इकडे येते त्यावेळेस ती OBCच राहते, पण मुलं ओपनमध्येच, म्हणजे आईच्या जातीचा सुद्धा त्याला फायदा झाला पाहिजे, जेणेकरून त्याला त्याच्या शिक्षणात आणि भविष्यात खूप लाभ घेता येईल आईच्या जातीचा.
आईच्या जातीचा.